नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई पदासाठी जाहिरात आली होती आणि त्याचाच अंतिम निकाल जो आहे तो लवकरच जाहीर होईल. तर या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी पहा, भरती व निकालाची अपडेट. अगोदर आपण अपडेट पाहूया, त्यासोबतच जे काही एक्सपेक्टेड कट ऑफ आहे त्याची माहिती आपण पाहणार आहोत. जसं की सुरुवातीलाच थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आपण अंदाजित कट ऑफ बाबत सुद्धा या ठिकाणी बोलणार आहोत. भरती आणि निकालाची अपडेट जर आपण पाहिली तर नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई पद जे होतं आपलं, त्याचा निकाल अद्याप जाहीर झालेला नाही. अद्याप जे आहे निकालाबाबत कुठलीही अपडेट नाही आणि तो निकाल जाहीर सुद्धा झालेला नाही. I B P S कंपनीने आपली परीक्षा घेतली, मात्र विभागद्वारे आपल्याला सांगण्यात येतं की अजून आमच्याकडे निकाल आलेला नाही. I B P एसकडे निकाल आहेत, I B P S निकाल जाहीर करत नाही, तर डिपार्टमेंट स्वतः निकाल जाहीर करत असतं. त्यामुळं आपल्याला संपर्क जो साधायचा आहे तो डिपार्टमेंटसोबतच साधायचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी संपर्क देखील साधला, त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्हाला निकालाची माहिती ईमेलद्वारे किंवा मेसेजद्वारे कळवण्यात येईल. ज्या पद्धतीने हॉल तिकीटची माहिती तुम्हाला मिळाली होती, ज्या पद्धतीने वेळापत्रक तुम्हाला मिळालं होतं, ज्या पद्धतीने जाहिरात कळाली होती, त्याच पद्धतीने मेसेज असो किंवा ईमेल असो किंवा त्यांची जी वेबसाईट आहे त्या माध्यमातून कळवल्या जाईल. पंधरा दिवसाच्या आसपास तुमचा निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकतीस तारीख तुम्ही गृहीत धरा, एकतीस तारखेच्या अगोदरच हा निकाल जो जाहीर होऊ शकतो. इव्हन एकतीस तारखेपर्यंत सुद्धा जाहीर होण्याची शक्यता आहे. म्हणजे याच महिन्यात तुमचा शिपाई पदाचा निकाल हा जाहीर होऊ शकतो. निकाल म्हणजे काय, तर मेरिट लिस्ट येणार आहे. मात्र मेरिट लिस्ट आल्याच्या नंतर आपल्याला कन्फर्म होऊन जाईल की कोणाची निवड होणार आहे आणि कोणाची निवड होणार नाही. कारण की यासाठी बऱ्याच चांगल्या चांगल्या उमेदवारांनी परीक्षा दिली, अनुभवी उमेदवार इथे आहेत. शिपायाचं जरी पद असलं तरी स्पर्धा ही भरपूर प्रमाणात आपल्याला दिसते. पेपरचे स्वरूप जर आपण पाहिले, कट ऑफकडे वळताना अगोदर आपल्याला पेपरचं स्वरूप पाहावं लागेल. एक लाख पेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज केले होते, मात्र एक लाख उमेदवारांनी परीक्षा दिली नाही, त्याहीपेक्षा कमी उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे. इथे जर आपण पेपरचं स्वरूप पाहिलं तर पेपरचं मराठी व्याकरणमध्ये सोप्या स्वरूपाची मराठी व्याकरण विचारण्यात आलेलं होतं. त्यानंतर इंग्रजी व्याकरण जे आहे ते सोपे टू मध्यम स्वरूपाचे म्हणजे इझी टू मॉडरेट स्वरूपाचं होतं. सामान्य ज्ञान जर आपण पाहिलं तर ते सुद्धा इझी टू मॉडरेट स्वरूपाचं होतं. गणित बुद्धिमत्ता जे होतं ते सोपे ते मध्यम होतं, पण वेळखाऊ स्वरूपाचं होतं. म्हणजे या ठिकाणी टाइम जो आहे तो आपला जास्त गेलेला आहे गणित आणि बुद्धिमत्तेसाठी. एकंदरीत पेपर जो आहे तो मध्यम स्वरूपाचा आहे. नंतर जर आपण पाहिलं स्पर्धा, तर परीक्षेला बसलेले उमेदवार संख्या भरपूर प्रमाणात आहे, स्पर्धा तीव्र आहे आणि गणित व बुद्धिमत्तामुळे काही विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी राहिले, काही विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी झाले. इथे जे हार्डनेस आहे किंवा जी काठिण्य पातळी होती परीक्षेची त्यावर नसून टाइम मॅनेजमेंटवर हा पेपर होता असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की ज्यांनी टाइम मॅनेजमेंट व्यवस्थितरित्या केलं आणि बुद्धिमत्तेमध्ये व्यवस्थित सर्व प्रश्न सोडवले त्यांना नक्कीच इथे मार्क्स मिळू शकतात आणि नक्कीच इथे यश सुद्धा मिळू शकतं. त्रि स्पर्धा जी आहे ती तीव्र आहे, कारण की हजारोच्या संख्येने उमेदवार परीक्षेला बसले, पण जागा जी आहे ती चार डिजिटमध्ये सुद्धा नाही. म्हणजे जागा जर आपण पाहिल्या तर तीनशे पेक्षा कमी जागा आहेत, म्हणजे तीनशेच्या आसपास इथे जागा आपल्याला पाहायला दिसतात.
नंतर पहा, अंदाजित कट ऑफ जर आपण पाहिला तर अंदाजित कट ऑफ जो आहे तो ओपनचा एकशे ऐंशी प्लस राहण्याची शक्यता आहे. आता हे का? कारण की इथे जर आपण व्यवस्थितरित्या पाहिलं तर परीक्षेला बसणारी उमेदवारांची संख्या भरपूर आहे. त्यापैकी नव्वद प्लस बऱ्याच उमेदवारांनी सांगितलं की आमचे प्रश्न बरोबर येऊ शकतात. आता एक्झॅक्टली असंच होईल असं नाही, पण जागा ज्या आहेत त्या फार कमी आहेत, त्यामुळे नव्वदपेक्षा जास्त प्रश्नांवरच कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. म्हणून जो ओपनचा कट ऑफ आहे तो एकशे ऐंशीच्या आसपास लागू शकतो. ओबीसी जो आहे तो एकशे शहात्तरच्या जवळपास लागण्याची शक्यता आहे. एस सी मात्र एकशे सत्तरच्या आसपास लागू शकते. एस जी एस टी कॅटेगरी आहे तिचाच कट ऑफ हा एकशे साठच्या जवळपास लागण्याची शक्यता आहे. एस सी बी सी जर आपण पाहिलं तर तो सुद्धा आपल्याला एकशे शहात्तर ते एकशे अठ्याहत्तर या दरम्यान दिसू शकतो. एस बी सी सुद्धा एकशे चौऱ्याहत्तरच्या आसपास दिसू शकतो. एन टीच्या ज्या कॅटेगरीज आहेत आपल्याला ते एकशे सत्तर ते एकशे ऐंशी या दरम्यान दिसतील. मात्र ई डब्ल्यू एस जो आहे तो आपल्याला एकशे पन्नास ते एकशे छप्पन या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. ई डब्ल्यू एसचा कट ऑफ जो आहे तो एस टीपेक्षाही कमी जाण्याची शक्यता आहे. एक्झॅक्टच असं होईल असं नाही, हा माझा वैयक्तिक अंदाज आहे. ई डब्ल्यू एसचा कट ऑफ का कमी म्हणतोय तर यासाठी तुम्ही जे काही एम पी एस सीचा कट ऑफ लागले तोही पाहून घेऊ शकता की एस टीपेक्षा कमी हा ई डब्ल्यू एसचा कट ऑफ गेलेला आहे. Open O B C S C B सीपेक्षा जर कमी गेलाच पण एस टीपेक्षाही एका मार्कांनी कमी एम पी एस सीचा कट ऑफ गेलेला आहे. किंवा इतर जे काही निकाल गेल्या महिन्यामध्ये आले असतील तेही तुम्ही ॲनालिसिस करून पहा तर तुमच्या लक्षात येईल की ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आपल्याला दिसतो. तर एवढाच लागेल असं नाही, हे जे संपूर्ण कॅटेगरीज मी सांगितल्या तो माझा वैयक्तिक अंदाज आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.